वड्री या गावात शाळेतून घरी परत येत असताना दोन विद्यार्थिनींना कुत्र्याने चावा घेतला. ही घटना शनिवार दिनांक 3 August रोजी sakali 11 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास घडली. तेव्हा दोघं विद्यार्थिनींना तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी त्यांच्यावर उपचार करण्यात आले असून वड्री गावातील या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. वड्री या गावात रेहाना बशीर तडवी वय 13 वर्ष आणि तनुजा नशीर तडवी वय 8 वर्ष या दोन्ही विद्यार्थिनी शाळा सुटल्यानंतर आपल्या घराकडे जात होत्या. दरम्यान मुख्य चौकात एका कुत्र्याने या दोघा विद्यार्थिनींना पाठलाग करून चावा घेतला. नागरिकांनी दोघं विद्यार्थिनींना कुत्र्याच्या तावडीतून सोडवले आणि गावाचे सरपंच अजय भालेराव, ग्रामसेवक मजीद तळवी, ग्रामपंचायतचे सदस्य बशीर परमान तळवीसह नागरिकांनी या विद्यार्थिनींना तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी doctor Tushar Sonawane, doctor Kamlesh Patil, doctor Komal Narwade, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर यांनी त्यांच्यावर उपचार केले आहे. दरम्यान गावातील या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी प्रसंगी नागरिकांनी केली आहे.